तर महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील विद्यार्थिनी नीलम शिंदेंचा अमेरिकेत एका वाहनाच्या धडकेमुळे अपघात झाला. कोमात असलेल्या आपल्या मुलीजवळ लवकरात लवकर पोहोचता यावं यासाठी साताऱ्यात एका वडिलांची धडपड सुरू आहे आणि याची NDTV मराठीनं बातमी दाखवली. मग प्रशासनाला खडबडून जाग आली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुरलीधर मोहोळ यांनी शिंदे कुटुंबाला फोन करून आधार दिलाय. तसंच लवकरच वडिलांना अमेरिकेला पाठवण्याचं आश्वासन दिलंय. याबाबत नीलम शिंदेंच्या वडिलांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राहुल तपासे यांनी. बघूया.
विविध मोठमोठ्या नेत्यांचे फोन आले आणि त्यांची आता त्यांना व्हिसा देऊन त्यांना अमेरिकेला पाठवण्यासाठी तयारी सुरू केलेली आहे. आपण पाहतोय की त्यांची ही बॅगा पण आहेत. आता अवघ्या काही वेळामध्ये ते मुंबईला दिशेने निघणार आहेत. दादा, आम्हाला वाईट वाटतंय की तुमची मुलगी आजारी आहे, ती सध्या रुग्णालयात आहे. तिची सध्याची तब्येत कशी आहे, काय कळालंय का?
तब्येत ती अजून क्रिटिकलमध्येच आहे असं सांगितलं. पण आत्ता एक दोन दिवसापूर्वी सांगितलं की थोडंफार रिस्पॉन्स देते. मग ठीक आहे. त्याचं एक तिची ती मैत्रीण आहे, ते आम्हाला सांगते, हॉस्पिटलचे डॉक्टर सांगतात, रोज 1-1.5 वाजता बोलतात की काही नाही, की आत्ताशी सुधारणा थोडीफार झालेली आहे, तरी तुम्ही येण्याचा प्रयत्न करा लवकरात लवकर.
वा,
आणि रक्तातलं हे असल्यामुळं, मी बाप असल्यामुळं मला माहीत
नका
किती किती सहन करायचं, काय करायचं हे बापाला माहिती. पण काय हे बाकी हे कुणी आम्हाला हे केलं नाही, तरी आता आमचं सरकारला बरोबर जाग आली. सरकारनं आपल्या राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं उचलून बी धरलं, मीडियाने धरलं, त्यामुळं आम्हाला हा उद्याचा जो आहे विजाचा प्रोग्राम ते आम्हाला मिळाला आणि मी माझ्या मुलीला भेटायला लवकरच जा.
जावा जावा. खरं तर आपल्यालाही वाईट वाटतंय की बाबा त्या मुलीला भेटण्यासाठी वडिलांना एवढी खटपट करावी लागते आणि अक्षरशः वडिलांची ही तळमळ पाहूनच यामध्ये आता मीडियाने ज्या वेळेला उचल खाल्ली त्यावेळेला कुठेतरी प्रशासकीय यंत्रणा जागी झाली. माझं असं म्हणणं आहे की हे ज्या वेळेला मीडियामधून पुढे येतं त्याच्यानंतर प्रशासकीय यंत्रणेला का जाग येते हा प्रश्न आहेच. मात्र खरं तर या वडिलांची जी तळमळ आहे जाण्यासाठीची ती खऱ्या अर्थानं नेते मंडळींनी समजून घ्यावी असं म्हणायला काय हरकत नाही. दादा, आमच्या शुभेच्छा तुमच्या मुलीच्या पाठीशी आहेतच. तुम्ही जाचाल लवकर लवकर तुमची भेट होईल आणि मुलीला सुखरूप तुम्ही घेऊन येचाल अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद, आपण आमच्याशी संपर्क साधला.
तुमचाही धन्यवाद.
कॅमेरा निखिल मोरेसह राहुल तपासे, NDTV Satara.